नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आत्ताच्या breaking news मध्ये. मित्रांनो, नव्या hit and run कायद्याविरोधातील ट्रक चालकांच्या आंदोलनाचे आज देशाच्या आठ राज्यांमध्ये तीव्र पडसाद उमटले. मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि गुजरातमध्ये या आंदोलनाचा प्रभाव जाणवतोय. राज्यामध्येही विविध शहरांमध्ये झालेल्या आंदोलनाचा मोठा फटका सार्वजनिक वाहतुकीला बसलाय. मुंबई, ठाणे, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नाशिक, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये चालकांनी आंदोलन केलं. तो कायदा काय आहे, त्यामध्ये काय बदल झालाय, कायद्यात बदल केल्यानंतर चालक का आक्रमक झालेत आणि त्याचबरोबर याचा काय परिणाम होणार आहे, हेच आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, केंद्र सरकारनं आणलेल्या hit and run कायद्याच्या निषेधार्थ देशभरातील ट्रक आणि डंपर चालक संपावर गेलेत. हा कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीसाठी मुंबई, इंदूर, दिल्ली, हरियाणा आणि युपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी आपले ट्रक रस्त्यांवरती उभे करून रस्ते आडवे केलेत. आता सगळ्यात पहिल्यांदा हे जाणून घेऊयात की hit and run म्हणजे नक्की काय. ज्या प्रकरणांमध्ये वाहनाच्या धडकेनंतर चालक घटनास्थळावरून पळून जातो ती प्रकरणं hit and run म्हणून गणली जातात. Hit and run प्रकरणामध्ये अनेक वेळा जखमी व्यक्तीला वेळीच रुग्णालयात नेल्यास किंवा प्राथमिक उपचार केल्यास तो वाचू शकतो. जुन्या कायद्यानुसार hit and run प्रकरणामध्ये दोन वर्षाच्या तुरुंगवासाची तरतूद होती आणि त्याला जामीनसुद्धा मिळत होता. आता हे जाणून घेऊयात की नक्की नवीन hit and run kayda आहे तरी काय. केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित करण्यात आलाय. नवीन कायद्यानुसार वाहन चालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकाला दहा वर्षापर्यंतचा तुरुंगवास होऊ शकतो. यापूर्वी I P C कलम तीनशे चार ए अंतर्गत आरोपीला फक्त दोन वर्षांचाच तुरुंगवास भोगावा लागत होता. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारण्यात येत होता. यालाच hit and run kayda असं म्हटलं जातं. यापूर्वी या प्रकरणात आरोपी चालकाला काही दिवसांमध्येच जामीन मिळायचा आणि तो पोलीस ठाण्यातून बाहेर पडायचा. मात्र आता या कायद्याअंतर्गत दोन वर्षाच्या तुरुंगवासाचीही तरतूद केलेली होती. आता पाहूयात की कलम एकशे चार मध्ये hit and run कायद्याचा उल्लेख आहे तरी कसा. तर नव्यानं तयार करण्यात आलेल्या भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे चार मध्ये hit and run कायद्याचा समावेश करण्यात आला आहे. यानुसार चुकीच्या पद्धतीनं वाहन चालवल्यामुळे किंवा निष्काळजीपणामुळे एखाद्याचा मृत्यू झाल्यास चालकाला जास्तीत जास्त सात वर्षांची शिक्षा आणि दंड ठोठावला जाईल. कलम एकशे चार ए यामध्ये याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्याचवेळी कलम एकशे चार बी मध्ये असं स्पष्टपणे लिहिलंय की जर अपघात झाला आणि वाहनाला धडक दिल्यानंतर चालक स्वतः किंवा वाहनस्थळ घटनावरून पळून गेला तर त्याला दहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा होईल.
केवळ चालकालाच नाही तर बस, टॅक्सी आणि ऑटो चालकही याला विरोध करत आहेत. नवीन नियम खाजगी वाहन चालकांनाही लागू होतील. नवीन कायद्यातील तरतुदी खूपच कडक असल्याचं सर्वांचंच म्हणणं आहे. आता हेही जाणून घेऊयात की हा कायदा कडक का केला गेलाय. हिट अँड रनचे आकडे पाहिले तर नवीन कायद्याच्या कडकपणाचं कारण समजू शकतं. सरकारी आकडेवारीनुसार दरवर्षी पन्नास हजार लोक हिट अँड रन प्रकरणामध्ये आपला जीव गमावतात. आंदोलक वाहन चालकांनी असा युक्तिवाद केलाय की धडकेनंतर पळून गेल्यास नवीन कायद्यानुसार त्यांना कठोर शिक्षा भोगावी लागेल आणि थांबल्यास घटनास्थळी उपस्थित जमावाकडून त्यांच्यावरती हल्ला होऊ शकतो. अनेकदा रस्ता अपघात झाल्यानंतर घटनास्थळी उपस्थित जमाव संतप्त होऊन चालकावरती हल्ला करतात. अनेक वेळा हा हिंसक जमाव केवळ मारहाण करून थांबत नाही आणि प्रकरण मॉब लिंचिंगचं रूप घेतं. आता या प्रकरणांमध्ये दिलासा सुद्धा मिळू शकतो, तर तो कसा? मात्र नव्या कायद्यात वाहन चालकांना काही बाबतीत दिलासा देखील मिळतोय. वाहने धडकलेल्या व्यक्तीने चुकीच्या पद्धतीने रस्ता ओलांडल्यास किंवा वाहनासमोर आल्यास चालकाला जास्तीत जास्त पाच वर्षांची शिक्षा आणि दंड भरावा लागेल. मात्र चुकीच्या पद्धतीने गाडी चालवल्यामुळे जर अपघात झाला तर चालकाला दहा वर्षे तुरुंगवास भोगावा लागेल. आता हिट अँड रन कायद्याबाबत कायदेतज्ञ नक्की काय म्हणतात तेही जाणून घेऊ. हिट अँड रन कायद्याबाबत नव्या कडक तरतुदींमुळे आव्हाने वाढू शकतात असे कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. वास्तविक अपघातानंतर चालकाला पोलीस किंवा दंडाधिकाऱ्यांना कळवावं लागतं असं त्यात म्हटलंय. जर तो पीडितेला मृत सोडून तसाच पळून गेला तर त्याला दहा वर्षापर्यंत कारावास आणि दंड होऊ शकतो. हा दुहेरी त्रास असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अपघातानंतर ड्रायव्हर थांबला आणि त्याला पीडित व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा जर त्यानं विचार केला तर जमाव त्याला बेदम मारहाण करू शकतो. अशा घटना अनेकदा घडलेल्याही आहेत. आता जर तो थांबला नाही तर त्याला दहा वर्षाच्या कारावासाची शिक्षा होणार आहे. अशा प्रकारे हा कायदा दुधारी तलवार ठरू शकतो आणि त्यामुळेच आंदोलन हे सुरू आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं हा हिट अँड रनचा कायदा आहे. या नवीन कायद्यामुळे बऱ्याच अडचणी वाढणार आहेत. यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुमचं म्हणणं काय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.